महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा राहतो. अरे मुख्यमंत्री, लाज वाटली पाहिजे आपल्याला. जरांगेंचं आंदोलन पाळलं, पोसलं, जरांगेंना डिझेल पुरवलं, जरांगेंना पैसे पुरवले, जरांगेंना गाड्या पुरवल्या.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लाज वाटली पाहिजे असा घणाघात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केला आहे. आज पत्रकार परिषद घेत लक्ष्मण हाके यांनी शिंदेवर जोरदार टीका केली. महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा राहत नाही, धनगर माळी देखील राहतात. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात का? लक्ष्मण हाकेचा गळा आवळून तुम्ही ओबीसी आरक्षण संपवून पाहताय का, असं म्हणत लक्ष्मण हाकेंनी शिंदेवर जोरदार टीका केली. तसेच महाराष्ट्रात आम्ही पन्नास आमदार पाडणार, ज्यांनी मनोज जरांगेंना गाड्या पुरवल्या, डिझेल पुरवले, पैसे पुरवले, जरांगेंना पाठिंबा दिला, अशा पन्नास आमदारांना आम्ही पाडणार, असं म्हणत हाकेंनी जरांगेंना देखील टार्गेट केलं.
पन्नास उमेदवार कुणाला पाडायचं हे एक आमचं ठरलेलं आहे, कारण या नेत्यांनी जरांगेंचं आंदोलन पाळलं, पोसलं, जरांगेंना डिझेल पुरवलं, जरांगेंना पैसे पुरवले, जरांगेंना गाड्या पुरवल्या, जरांगेंना लेखी पाठिंबा दिला, त्या माणसांना ओबीसीनी का मतदान करायचं? महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा राहतो, महाराष्ट्रामध्ये धनगर राहतो, महाराष्ट्रामध्ये माळी राहतो, अनेक मी सगळ्यांची नावं घेईन, हे सगळे लोक राहतात. अरे मुख्यमंत्री, लाज वाटली पाहिजे आपल्याला. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात. महाराष्ट्रामध्ये इतर लोक सुद्धा राहतात, त्यांच्या वेदना काय आहेत? तुम्ही लक्ष्मण हाकेचा गळा आवळून आणि लक्ष्मण हाके दारू प्याला म्हणून तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवू पाहताय, अजिबात चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.